बुलढाण्यात ओबीसी समाज बांधवांनी केली आरक्षणाच्या आदेशाची होळी. दोन सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला जी आर रद्द करण्याची मागणी. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी आर काढण्यात आला. मात्र हा निर्णय ओबीसी समाजाच्या वर अन्यायकारक असल्याचे सांगत जी आर विरोधात ओबीसी समाज राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करत आहे. बुलढाण्यात देखील या अनुषंगाने जोरदार निदर्शने करत दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या या जी आरची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. हा जी आर शासनाने रद्द करावा, अन्यथा राज्यभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे.
दोन सप्टेंबरचा जो अन्यायकारक जी आर आहे त्या जी आरची आम्ही सर्व ओबीसी समाज घटक आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब जे ओबीसीचे हृदय सम्राट आहे त्यांच्या आदेशानुसार या जी आरची आम्ही होळी करत आहोत.
आम्ही
आधी या तीनशे सत्तर जाती असताना त्याच्यामध्ये अजून बलाढ्य जातींना जर घुसवलं तर कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाही, त्याकरता हा जी आर आम्ही जाळत आहोत.
सांगा की तुमचं निदर्शन आंदोलन कशा संदर्भात आहे, काय त्यांची मागणी?
दोन सप्टेंबरला राज्य शासनाने जो काही जी आर काढलेला आहे हैदराबाद गॅझेटर लागू करण्यासाठी, तो जी आर रद्द करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी, मायक्रो ओबीसी तथा व्यवस्थेतील दुर्बल घटक यांना आवाहन करून आम्ही या ठिकाणी या सरकारचा निषेध करण्यासाठी, या जी आरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी बसलेलो आहेत. हा ओबीसीवर अन्याय आहे. तूर्त सध्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. एवढ्या जाती असताना आम्हालाही आमचा पुरेसा अजून वाटा मिळत नाही, अत्यल्प वाटा आम्हाला मिळतो आहे. असं असताना सुद्धा मोठ्या प्रगत समाजाला या ठिकाणी घेत असाल तर आम्हाला येणाऱ्या काळात गुलामगिरी करावं लागणार आहे आणि आमच्या लेकरा बाळांची गुलामगिरी आम्हाला होऊ द्यायची नाही, म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील ओबीसी हा जागृतपणे पुढे येऊन न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्याची मानसिकता बनवून आज आम्ही पुढे आलेलो आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की सदर जी आर रद्द करावा, मूलभूत ओबीसींना न्याय देऊन ओबीसींच्या महामंडळाला एक प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळाला पंचवीस हजार कोटी रुपये मिळतात आणि इकडं तीनशे चौऱ्याहत्तर जाती असलेल्या आमच्या ओबीसींना केवळ पाच हजार कोटी. विद्यमान महामंडळामध्ये आमच्या समाज, आमच्या गोरगरीब बांधवाला, धोब्याला, सुताराला, न्हाव्याला याला एक लाखाकरता शासन ज्या एक लाख देण्याकरता मागणी आमची की एक महामंडळाकडून पाच लाख रुपये आमच्या ओबीसी बांधवाला व्यवसायाकरता विनातारण महामंडळाकडून द्यावे.
मागणी मागणी सांगा, मागणी सांगा.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका असेल की हा आमचा समाज हा सहिष्णू आहे, अन्यायकारक भूमिका प्रसंगी या जर व्यवस्था क्रांतीला बलिदान मागत असेल तर क्रांतीच्या बलिदानासाठी सतीश शिंदे हा बारा बलुतेदार मायक्रो ओबीसी घटक हा मी स्वतः बलिदान देण्याची तयारी ठेवून आहे.
आपल्या बॅनरवर ज्या जे काही आरक्षणाचे जनक आहेत किंवा ज्यांनी आरक्षण दिले त्या एकाही महामानवाचा फोटो या ठिकाणी दिसून येत नाही. काय नेमकं कारण आहे?
मी पहिले सांगतो, बारा बलुतेदार मायक्रो ओबीसी हा अत्यल्प पोटा करता उपजीव करणार आहे. प्रसंगी ती जाण आमच्या कार्यकर्त्याला नसेल, कोणतरी बॅनर बनवणार असेल, येणाऱ्या काळात संपूर्ण महामानवांसोबत ते विचार घेऊनच आम्ही लढायला तयार आहे. हा छोटी मोठी घटना होत असेल, तेवढं आम्ही त्याबद्दल दिलगीर आहोत.
धन्यवाद.